श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. 24 मार्च 2024 वार रविवार या दिवशी आहे होळी. होळीच्या दिवसापेक्षाही जास्त होळीची जी रात्र असते त्याला खूप जास्त महत्त्व आहे, कारण एखादा मंत्र सिद्ध करण्यासाठी, साधना करण्यासाठी किंवा बऱ्याचशा वस्तू अभिमंत्रित सिद्ध करण्यासाठी किंवा विविध जे विधी असतात बघा, तांत्रिक ज्या गोष्टी असतात तर त्या सिद्ध करण्यासाठी, सिद्धी प्राप्त करण्यासाठी ही रात्र जी असते ती अतिशय प्रभावी असते. जसं की बघा, वर्षभरामध्ये असे काही दिवस, अशा काही तिथी असतात, अशा काही रात्री असतात ज्याला महारात्री म्हटलं जातं आणि त्या दिवशी काही गोष्टी जर सिद्ध करायच्या असतील तर त्या अगदी काही तासांमध्ये म्हणा किंवा त्या रात्रीमध्ये आपण सिद्ध करू शकतो आणि 1000 पटीने जास्त त्या आपल्यासाठी काम करतात. एवढा प्रचंड त्याचा जो आपण म्हणतो की रिझल्ट, इफेक्ट आपल्याला बघायला मिळतो. तर ह्या होळीच्या रात्री धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक साधना सांगणार आहे, एक मंत्र सांगणार आहे. या मंत्राची उपासना जर या होळीच्या रात्री आपण केली तर अगदी पैशाच्या समस्या तुम्हाला होत असतील, सतत आर्थिक नुकसान होत असेल, धनप्राप्तीचे योग निर्माण होत नसतील, म्हणजे घरामध्ये शिक्षण वगैरे झालेले हुशार मुलं आहेत पण त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्यांना जॉब लागत नाहीये किंवा तुमचा उद्योगधंदा व्यवसाय व्यवस्थित चालत नाहीये, प्रयत्न करून सुद्धा माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होत नाहीये, तर तुमच्यासाठी हा जो उपाय आहे तो अतिशय प्रभावशाली ठरणार आहे आणि तोही या जो होळीच्या रात्री आपण केला तर याचे जे प्रभाव आहेत ते खूप लवकर आपल्याला बघायला मिळतील. स्त्रिया असतील, पुरुष असतील, अगदी म्हणजे मुलं मुली, लग्न झालेले न झालेले, प्रत्येक जण हा जो उपाय आहे किंवा ही जी आपण सेवा साधना म्हणू शकतो ती करू शकतात. फक्त पिरियड्स असेल आणि सुतक असेल तर मात्र तुम्ही ही सेवा जी आहे ती करू शकत नाही. तुम्हाला पिरियड्स असेल आणि तुमच्या घरातील इतर व्यक्ती जर करू शकत असतील तेव्हा मात्र तुम्ही होळीच्या रात्री ही जी सेवा आहे ती तुम्ही करू शकता. आता यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला हवं असेल तर जो निश्चित काल आपण म्हणतो म्हणजे 8:30च्या नंतर, तेव्हा पण तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता किंवा महानिश्चित काल जेव्हा आपण म्हणतो की 12च्या नंतर, 12:30च्या नंतर, तर तेव्हा सुद्धा तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. काही हरकत नाही, तुमच्या याच्यानुसार आहे, तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. तर या सेवेसाठी एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. तुमच्या घरामध्ये जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्ही ही मांडणी करू शकता. चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्याच्यावर एक लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावर माता लक्ष्मीचा जर तुमच्याकडे फोटो असेल तर तो फोटो ठेवायचा आहे. माता लक्ष्मीचा फोटो नसेल, मूर्ती असेल तर मूर्ती सुद्धा ठेवू शकता किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र ठेवलं तरीही चालेल किंवा माता लक्ष्मीचा फोटोही आहे, मूर्तीही आहे आणि श्रीयंत्रही आहे तर हे सर्व ठेवलं तरीही चालेल. हे तिथे ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक तेलाचा दिवा लावायचा आहे आणि एक तुपाचं निरांजन लावायचं आहे. तेलाचा दिवा जो आपण देवासमोर जे तेल वापरतो देवासाठी, तर त्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि तुपाचं निरांजन जे लावायचं आहे ते गाईच्या तुपाचं लावायचं आहे. तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप घ्या, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकली तरीही चालेल.
पूर्ण आपली साधना होईपर्यंत, सेवा होईपर्यंत हे दोन्हीही दिवे जे आहेत ते प्रज्वलित असावेत. आणि माता लक्ष्मीला गुलाबाचं जे सुगंध आहे ते अतिशय प्रिय आहे. तुमच्याकडे जर गुलाबाच्या सुगंधाची अगरबत्ती असेल तर ती लावू शकता, गुलाबाच्या सुगंधाचं धूप असेल तर ते लावू शकता, गुलाबाचं किंवा मोगऱ्याचं जे अत्तर आहे ते माता लक्ष्मीच्या फोटोला किंवा मूर्तीला तुम्ही लावू शकता. त्याचबरोबर लाल फूल असेल किंवा गजरा असेल तो माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. आणि याच्या समोर सुरुवातीला थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्याच्यावर एक सुपारी ठेवायची, ती गणपती बाप्पांची सुपारी म्हणून आपल्याला त्यांची स्थापना करायची आहे. त्यांना हळद कुंकू अर्पण करून घ्यायची, दुर्वा असतील तर दुर्वा अर्पण करायच्या. आणि तुम्हाला जर शक्य असेल किंवा तुमच्याकडे असतील तर लाल वस्त्र जर तुम्ही परिधान केले, लाल कोणताही ड्रेस असेल काही तो घातला तरीही चालेल, आणि नसेल तर काही हरकत नाही, जे कोणते स्वच्छ धुतलेले वस्त्र असतील, कपडे असतील ते घालायचे आहेत. बसायला आसन घ्यायचं आहे, त्यातली त्यात जर तुमच्याकडे लाल आसन वगैरे असेल तर चालेल, नसेल तर जे कोणतं आसन असेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि सुरुवातीला आपल्याला गणपतीचं स्मरण करायचं आहे. ओम गण गणपतये नमः, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर आपल्या कुलदेवीचं स्मरण करा, म्हणजे तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो कमीत कमी 11 वेळा म्हणा. कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहीत नसेल तर नवार्णव मंत्र म्हटला तरीही चालतो. नवार्णव मंत्र कोणता? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, हा मंत्र 11 वेळा म्हणायचा. त्याच्यानंतर आपल्या गुरूंचं स्मरण करायचं. तुम्ही ज्याही गुरूंची सेवा करता वगैरे त्यांचं स्मरण करायचं, त्यांचा मंत्र कमीत कमी 11 वेळा बोलायचा. जसं की श्री स्वामी समर्थ असेल किंवा श्री गुरुदेव दत्त असेल, हा मंत्र 11 वेळा बोलायचा. आणि त्यानंतर आता आपल्याला जो मंत्र म्हणायचा आहे, ज्याची सिद्धी आपल्याला करायची आहे, तो म्हणजे कमलात्मक मंत्र. कमळगट्ट्याची माळ घ्यायची आहे. ही पूजा मांडणी वगैरे करत असताना कमळगट्ट्याची माळ पण त्या चौरंगावर किंवा पाटावर ठेवायची, त्याला हळद कुंकू धूप दीप दाखवून घ्यायचं, नंतर ती माळ आपल्या हातामध्ये उचलायची. हे सुरुवातीला आपले हे स्मरण करून झाल्यानंतर आणि या कमळगट्ट्याच्या माळीवर तुम्ही 101 माळ किंवा 108 माळी किंवा 151 माळी, 1001 माळ तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र कोणता? ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम महालक्ष्मी नमः. आणि ही पूजा सुरू करण्याच्या अगोदर पण तुमच्या हातावर तुम्ही पाणी घ्या, त्याच्यावर थोडंसं अक्षदा, हळद कुंकू, एखादं फूल ठेवा, तुमचं नाव, तुमचं गोत्र आणि तुम्ही संकल्प करायचा आहे की आज मी 101 माळ किंवा 151 माळी, 251 माळी किती तुम्ही जप करणार आहात ते तुम्हाला बोलायचं आहे आणि तेवढा जप करायचा आहे. आणि यानंतर म्हणजे त्या रात्री तुम्ही जेवढा हवा असेल तेवढा, जेवढा संकल्प केला तेवढा तुम्ही जप केला, तर तो जप झाल्यानंतर परत आपल्याला खिरीचा किंवा दूध साखर असेल, माता लक्ष्मीला जे प्रिय आहेत वस्तू त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि ही झाली आपली सेवा. तुमची जी काही इच्छा असेल की जसं उद्योगधंदा व्यवसाय चांगला चालत नाही, मिस्टरांची प्रगती होत नाहीये, प्रमोशन होत नाहीये किंवा घरामध्ये पैसा टिकत नाहीये, तर तो पैशाचा तुमचा प्रॉब्लेम दूर व्हावा यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपलं आसन जे आहे ते तुम्हाला सोडायचं आहे. आणि ही सेवा त्या दिवशी होळीच्या रात्री केल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून तुम्हाला जसं जमेल तसं, जसं की रोज एक माळ तुम्हाला शक्य झालं तर रोज एक माळ या कमलात्मक मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. रोज तुम्हाला 5 माळी करायचा असेल तर 5 माळी करू शकता. म्हणजे कंटिन्युटीमध्ये हा जो कमलात्मक मंत्र आहे याची सेवा जी आहे ती आपल्याला चालू ठेवायची आहे. पण एवढी नाही की रोज 50 माळी 21 माळी एवढं नाही, रोज एक माळ जरी तुम्ही घेतली तरीही चालेल. आणि रोज एक माळ तुम्हाला समजा शक्य नसेल तर अगदी रोज तुम्ही 11 वेळा हा मंत्र म्हणा, पण मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या जेव्हा असेल तेव्हा मात्र या मंत्राचा जप एक माळ किंवा 11 माळ आपल्याला आवर्जून करायचा आहे. आणि तुमचा उद्योगधंदा, व्यवसाय, तुमच्या मिस्टरांची नोकरी किंवा तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा, भगवान विष्णूंची कृपा तुमच्या घरावर व्हावी यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता या होळीच्या रात्री तुम्ही जेवढ्या माळीचा संकल्प केला तेवढा माळ तुम्ही तो मंत्र म्हटला, त्याच्यानंतर एक वेळा तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम जर म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तरीही चालेल. कारण बघा, पैशासाठी माता लक्ष्मीची आपण उपासना केली, पण माता लक्ष्मी चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाहीये. म्हणून माता लक्ष्मी आपण तिची उपासना केली, ती आपल्याकडे येणार आहे, पण ती स्थिर राहावी यासाठी भगवान श्रीहरी श्री विष्णूंची सेवा करायची आहे. कारण जिथे भगवान श्रीहरी श्री विष्णूंचा वास असतो ती जागा सोडून माता लक्ष्मी कधीही जात नाही. म्हणजेच काय, भगवान श्रीहरी श्री विष्णूंची उपासना केली माता लक्ष्मीच्या मंत्रानंतर की भगवान विष्णूंचीही सेवा होईल आणि माता लक्ष्मीचीही सेवा होईल. म्हणजे भगवान विष्णूंच्या कृपेने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहील. म्हणून कायम तुम्ही जेव्हाही श्री सूक्तमचं पठण करता, तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं पठण करता किंवा कधीही तुम्ही माता लक्ष्मीचा कोणत्याही मंत्राची सेवा करत असाल तर त्यानंतर एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे किंवा विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य नसेल तर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. कायम ही गोष्ट लक्षात ठेवायची आणि या पद्धतीने सेवा करायची आहे. आता ही पूजा मांडणी तशीच ठेवायची, सगळी काळजी घेऊन वगैरे जर रात्रभर दिवा तुम प्रज्वलित ठेवू शकत असाल तर ठेवायचा, पण व्यवस्थित काळजी वगैरे घ्यायची आहे, पडदे वगैरे हे होणार नाही असं, आणि ते तुम्ही ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी मग हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं, काहीतरी दूध साखरेचा वगैरे नैवेद्य दाखवायचा आणि ही पूजा मांडणी आहे ती उचलायची आहे. आणि ह्याच कमळगट्ट्याच्या माळेवर तुम्हाला यानंतर कायम जप करायचा आहे. आणि तो जो नैवेद्य दाखवला आहे तो सुद्धा दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या घरातील व्यक्तींनी ग्रहण करायचा आहे, खायचा आहे. तर या पद्धतीने कमलात्मक मंत्र या होळीच्या रात्री जो आहे तो आपल्याला सिद्ध करायचा आहे किंवा याची सेवा आपल्याला करायची आहे माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी.